नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा उद्या जिल्हा परिषदेवर गाजर मोर्चा, म्हणजे आज जिल्हा परिषदेवर गाजर मोर्चा आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा उद्या जिल्हा परिषदेवर गाजर मोर्चा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा उद्या जिल्हा परिषदेवर गाजर मोर्चा. सोलापूर दिनांक बावीस. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेचा दर्जा द्या, त्यांच्या मानधनात भरघोस वाढ करा यासह इतर विविध प्रलंबित मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने सोमवार दिनांक चोवीस जून म्हणजे आजच्या घडीला सकाळी ठीक दहा वाजता जिल्हा परिषदेवर गाजर मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी दिली. बघा कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे आपले अंगणवाडी माहिती संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड सरांनी. तुटपुंज्या मानधनावर काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या मागण्यांकडे शासन लक्ष देत नसून या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी अनेक वेळा या ठिकाणी निवेदने देऊन मोर्चे काढून व संप करूनही शासनाकडून दुर्लक्षच होत असल्याचा आरोप करून आता शासनाला मोर्चाद्वारे गाजर दाखवून या ठिकाणी गांभीर्याने गा या ठिकाणी गांधीगिरी करण्याचा निर्णय अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. ग्रॅच्युइटी व पेन्शन त्वरित लागू करा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कामासाठी लागणाऱ्या रजिस्टरसाठी पैशाची तरतूद करा, उन्हाळी सुट्टी एक महिना द्या, इंधन बिलाचे पैसे वाढवून द्या, मोबाईल रिचार्जचे पैसे वाढवून द्या, नागरी प्रकल्पातील अंगणवाडी सेविकांना टी ए व डी ए देण्यात यावा आणि बालकांना देण्यात येणारा आहार चांगल्या पद्धतीचा देण्यात यावा आणि संप काळातील मानधन त्वरित द्यावे या मागण्यांसाठी हा मोर्चा असून यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सोमवारी म्हणजे आज सकाळी ठीक दहा वाजता हुतात्मा पुतळा येथे पुतळा येथे जमा जमावे. मोर्चासाठी येताना गाजर घेऊन लाल रंगाची साडी परिधान करून यावे असे आवाहन संघटनेच्या जिल्हा सरचिटणीसा सरला चाबुकस्वार चाबुकस्वार व जिल्हा उपाध्यक्षा कांचन पांढरे यांनी केले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने आज दिनांक सोमवार चोवीस जून रोजी सकाळी ठीक दहा वाजता जिल्हा परिषदेवर गाजर मोर्चा या ठिकाणी काढण्यात येणार असल्याचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड सरांनी दिलेला आहे.
एकूणच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हा परिषदेवर गाजर मोर्चांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.